मित्रांनो नमस्कार. उस्मानाबादी 100 शेळ्या आणि 30 बोकड विक्रीसाठी आहेत. हे पहा, सुरुवातीला या 100 शेळ्या पहा, बोकड पुढे पाहूया. प्युअर उस्मानाबादी 100 शेळ्या आहेत एकूण. यातल्या काही शेळ्या 4 दात, काही शेळ्या 6 दात झालेल्या आहेत. गाभण आहेत सर्व. सरासरी वजन 35 ते 40 किलोपर्यंत. शेळ्यांचा दर आहे 350 रुपये किलोप्रमाणे, एकूण 100 नग. तसेच योजनेसाठी कुणाला 100, 200, 500 नग पाहिजे असतील तरीही मिळतील बुकिंग केल्यानंतर. प्युअर उस्मानाबादी गाभण शेळ्या आहेत, 4 दात, 6 दात, 350 रुपये किलोप्रमाणे. आणि यानंतर हे पहा 30 बोकड. हे 30 बोकड आहेत, 4-5 महिन्याचे आहेत बोकड. वजन सरासरी 18 ते 20 किलोपर्यंत. बोकडांचा दर आहे 400 रुपये किलोप्रमाणे. ऑल ओव्हर ट्रान्सपोर्ट मिळेल. 30 बोकड, 100 शेळ्या, प्युअर उस्मानाबादी. गाव वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे 9561852106. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. 100 गाभण शेळ्या, 30 बोकड, 4 ते 5 महिन्याचे. धन्यवाद.